महाविकास आघाडीच्या उमेदवाराला बहुतांश संघटनेचा पाठिंबा, विकासाची मशाल जळणार, जनतेमध्ये चर्चा. प्रतिनिधी शेख लतीफ. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. सध्या संपूर्ण भारत देशामध्ये लोकसभा निवडणुकीचे वारे सुरू असून महाराष्ट्रात सुद्धा हे वारे वादळासारखे घोंगावत आहेत. महाविकास आघाडी आणि महायुतीत शर्यतीची टक्कर सुरू असून निवडणुकीच्या रणांगणामध्ये कोणाचा होईल विजय आणि कोण होईल पराजित हे तर निकाल आल्यानंतरच कळेल. परंतु सध्या तरी महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे अधिकृत उमेदवार माननीय संजय उत्तमराव देशमुख यांची आम जनतेमध्ये चर्चा होताना दिसत आहे. तीनही पक्षाचे पुढारी त्यांच्या प्रचाराकरिता सक्रिय झाले असून हीच लढत महायुतीत दिसत आहे. गेल्या दहा वर्षापासून भारतीय जनता पार्टीचे केंद्रामध्ये असलेले सरकार यांनी लॉकडाऊन, शेतकऱ्यांच्या भाववाढीसाठी आम जनतेमध्ये नाराजी दिसत असून ते हे लोक व्यक्त करीत आहे. सरकार कोणाचेही येवो, हेच काय करणार आणि तेच काय करतील असे वाक्यसुद्धा जनतेमधून ऐकायला मिळत आहे. परंतु काही विद्वानांच्या मते संविधान नष्ट करण्याची प्रक्रिया आम्ही हाणून पाडू असेही चित्र स्पष्ट होत आहे. ही जनता कोणाला राजसत्तेच्या खुर्च्यावर बसवेल आणि कोणाला राजसत्तेच्या खुर्चीवरून खाली उतरवेल ही जनता ठरवेल, कारण की जनते एवढे मोठे न्यायालय कोणतेच नाही. सदर महाविकास आघाडीच्या मशाल या निशाणीवर शिक्कामोर्तब करून जनता त्यांना संसदेत पाठवेल का, की महायुतीच्या शिंदे गटाच्या शिवसेना धनुष्यबाणाला शिक्का मारून परत त्यांच्या हातात राज्य देईल, ते तर निकालानंतरच कळेल. तरीसुद्धा महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजय उत्तमराव देशमुख यांचा प्रचार जोमात सुरू असून यांना जनतेमधून प्रतिसाद मिळत आहे. सध्या तरी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची लहर जनतेमधून दिसून येत आहे. बघूया सध्या तरी निवडणुकीचे वारे महाराष्ट्रभर सुरू आहे, यामध्ये काय होते. Maharashtra news twenty four live करता प्रतिनिधी शेख लतीफ तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
चे मुख्यमंत्री निवडणूक असताना मुख्यमंत्र्यासारखे माणसं त्यांनी आतमध्ये टाकले. हेमंत सोरेन असेल झारखंडचे, दिल्लीचे केजरीवाल असतील किंवा बी आर एसचे जे के सी आरच्या जे कन्या आहेत कविता, त्यांनासुद्धा त्यांनी आतमध्ये टाकलं आहे. म्हणजे या देशामध्ये लोकशाही जिवंत राहील की नाही राहील याचा खूप मोठा आता प्रश्न पडला आहे. म्हणून आम्ही सगळे जे पुरोगामीवादी पुरोगामी विचारसरणीचे लोक आहोत, हे सगळे पुरोगामी विचारसरणीचे लोक मशाल या चिन्हाच्या पाठीमागं, या शिवसेना उबाठा या साहेबांच्या पाठीमागं आमचा हा संपूर्ण मतदारसंघ उभा आहे. त्याचं कारण आहे, जेव्हा आता निवडणुका झाल्या, एक इलेक्ट्रॉल बॉन्ड नावाचा एक प्रकार असतो, म्हणजे त्या सरकारी कंपन्याकडून त्या पक्षाला पैसे मिळत असतात, त्याला इलेक्ट्रॉल बॉन्ड म्हणतात. आणि ते पैसे बी जे पीनी सगळे पैसे ते एकट्याच्या त्यांच्या खात्यावरती घेतले, हे तुम्हाला माहीत पाहिजे. आणि काँग्रेसचं खातं गोठवून टाकलं, बी आर एसचं खातं गोठवून टाकलं, आपचं खातं गोठवून टाकलं. उद्या कदाचित काही आज हे जर सरकार जर आलं तर या देशामध्ये लोकशाही जिवंत राहीन की नाही, बाबासाहेबाचं संविधान जिवंत राहीन की नाही, हा खूप मोठा प्रश्न आहे. आणि या देशाचा राष्ट्रध्वज हा सुद्धा ते ठेवणार की नाही काही सुद्धा, कारण आतापर्यंत आर एस एसच्या कार्यालयात राष्ट्रध्वज फड नाही, त्यांचा राष्ट्रीय ध्वजरोध आहे. म्हणून आम्ही तुमच्यासोबत तन मन धनाने सगळ्या गोष्टी.